झी चित्र गौरवच्या रेड कार्पेटवर आहे ओ my God म्हणजेच प्राजक्ता ताई.
actress. हाय हाय मटा.
कशी आहेस? Thank you. कशी आहेस?
मस्त आहे, मस्त आहे.
तुझा लुक खूप प्रचंड, खूपच सुंदर आहे आणि खूप हटके वेगळं, बरंच काही बोलू शकते, मला शब्द सुचत नाहीये. लुकबद्दल सांगशील?
माझ्या लुकचं क्रेडिट जात आहे पल्लवी, जी माझी डिझायनर नाही, हेझलनेट बुटीक पुणे, आणि माझी ज्वेलरी आहे जिजा ज्वेलरी पुणे.
हां.
सो माझ्या लुकचं पूर्ण क्रेडिट दोघींना जात आहे.
ओके. सोहळ्याला येताना, अवॉर्ड फंक्शनला येताना असं असं ना खूप दिवसापासून तयारी करतो, तर तू किती दिवसापासून सुरुवात केली? <laughs> काय काय सिलेक्ट केलेलं त्यातून हे कसं चूज केलं?
मला फार तयारी करावी लागत नाही, कारण ह्या ज्या माझ्या दोन मैत्रिणी आहेत, पल्लवी आणि जिजा ज्वेलरीची शीतल सूर्यवंशी, यांचं माझ्यावर प्रचंड प्रेम आहे आणि मला कुठेही पाठवताना असं छान आपण लहान मुलीला नटवून पाठवताना हे जाऊन दाखवून ये, इतकं छान मला तयार करून पाठवतात.
हां. ओके.
त्यामुळे मला फार विचार करावा लागत नाही.
सो निघाल्यानंतर घरून बोल किंवा इथे आल्यानंतर कोणी अशी छान कॉम्प्लिमेंट दिले जी तुला आत्ता आठवते किंवा आवडली आहे?
अगं सगळ्यांनीच सांगितलं की हे सगळंच खूप छान दिसतंय आणि वेगळं दिसतंय.
वेगळं काहीतरी. पण खास तुझ्यासाठी एकदम खास अशी कॉम्प्लिमेंट कोणाची? नाव घेऊ शकते कोणता ॲक्टर, ॲक्ट्रेस?
नाही घेणार.
घे ना, घे ना एक. <laughs>
आमचं ना इतकं मोठं सरप्राईज आता काय म्हणतात ब्रेक होणार आहे किंवा सगळ्यांना कळणार आहे, तर त्यामुळे मी त्या व्यक्तीचं नाव नाही घेऊ शकत.
ओके, <laughs> no problem. So किती एक्सायटेड आहेस या फंक्शनसाठी?
खूप आहे, कारण आम्ही एक सरप्राईज घेऊन आलेलो आहोत सगळ्यांसाठी आणि ते आता सगळ्यांना कळेलच थोड्या वेळात, त्यामुळे अशी धाकधूक आहे छान.
ओके. सो दरवर्षी अवॉर्ड फंक्शन हे होतच असतं, पण त्यात तुला या वर्षीचं वेगळेपण काय वाटतं? अर्थात 25 वर्ष झालेले हे नको बोलू, <laughs> त्याच्यापेक्षा वेगळं.
मी यावर्षी परफॉर्म करत नाही आहे.
ओके, त्या व्यतिरिक्त.
हे वेगळेपण आहे. मी यावर्षी परफॉर्म करत नाही आहे, मी यावर्षी बघायला आलेले आहे आणि एक सरप्राईज घेऊन आलेले आहे, त्यामुळे हे वेगळेपण आहे माझ्यासाठी.
ओके. काय सरप्राईज आहे? थोडंफार हिंट देऊ शकतो? थोडंफार, थोडंफार, थोडंफार एखादं.
सरप्राईज आहे. वेगळं आहे, मजेदार आहे, मज्जा येणार आहे, आनंद होणार आहे सगळ्यांना आमच्या इतकाच.
खूपच गुपित ठेवलंय. <laughs> ओके. सो झीचं असं कोणतं अवॉर्ड जे तुला फार कायम लक्षात राहील किंवा एखादं क्षण त्याबद्दल?
झीचं माझं असोसिएशन गेल्या अनेक वर्षांचं आहे. मी माझी पहिली सिरियलच झी बरोबर केली होती आणि त्यानंतर अनेक प्रोग्राम्स मी झी बरोबर केलेले आहेत, अनेक इव्हेंट केलेले आहेत, अवॉर्ड फंक्शन केलेलं आहे.
खूप जुनं नातं आहे.
त्यामुळे झी हे तुम्ही तुमच्या घरी येता आणि जितकं तुम्हाला आरामदायी कम्फर्टेबल वाटतं तसं मला झीमध्ये आल्यावर वाटतं.
ओके. पण पहिला असा क्षण अवॉर्ड मिळाला असा झीचा?
झी कॉमेडी अवॉर्ड मिळालं होतं मला माझ्या लूज कंट्रोल ह्या चित्रपटासाठी.
ओके. किती अवॉर्ड आहेत ताई झीचे <laughs> घरात तुझ्या?
<laughs> असं हे झीला सांगितलं पाहिजे की जास्तीत जास्त पाठवा म्हणून.
<laughs> तरी अंदाजे थोडंफार.
<laughs> नाही गं, फार नाही, मी काम करत राहते.
<laughs> नॉमिनेशन मिळून ते पण खूपच महत्त्वाचं आहे, भलेही अवॉर्ड मिळो वगैरे नाही मिळो.
मला लोकांचं प्रेमही खूप वाटतं. नॉमिनेशन मिळाल्यावर तर तुम्हाला काय म्हणतात, तुम्हाला एक मान्यता मिळाली आहे सगळ्यांना आवडल्याची, ह्याचं समाधान वाटतं.
Yes, yes.
अवॉर्ड मिळाल्यावर कुणालाही आनंद होतो म्हणजे, पण झी बरोबर काम करतानाचाच आनंद इतका वेगळा आहे, तो मला खूप आहे.
<laughs> खरं आहे ते.
म्हणजे
आता प्रेक्षकांच्या भेटीला नवीन काय येणार आहे तुझं, म्हणजे अजूनपर्यंत कोणाला माहीत नाहीये?
तेच सरप्राईज येणार आहे.
अच्छा, तेच इथे सांगणार आहे.
हां.
कळलंय का काहीतरी नवीन?
थोडा वेळ थांबायला लागणार आहे.
<chuckles> फक्त जाता जाता शेवटी काय सांगशील प्रेक्षकांना?
सरप्राईज घेऊन आम्ही थोड्याच वेळात येतोय, त्यामुळे थांबा, कुठेही जाऊ नका. ते सरप्राईज ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर तुम्हाला खरंच खूप आनंद होणार आहे.
Okay, so thank you so much, thank you so much.
Thank you so much मला. Thank you.